अनेक वर्षांपासून धामणगाव शहरात वंदे मातरम ग्रुपद्वारे पाडवा पहाट कार्यक्रमाचे आयोजन केले जात असते. याही वर्षी वंदे मातरम ग्रुपद्वारा गुढीपाडव्याची सकाळ होणार आहे. पाडवा पहाट कार्यक्रमामध्ये अनेक सुप्रसिद्ध कलाकार व त्यांच्या संचासोबत सुमधुर आवाजात भक्तिसंगीत, भावगीताचे आयोजन केले जाते. मागील वर्षी इंडियन आयडल फेम राहुल खरे यांच्या सुमधुर आवाजात भक्तिगीते, भावगीताचे आयोजन करण्यात आले होते. तेव्हा दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेपाच वाजता नगर परिषद भिकराज गोयंका कन्या शाळा, शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे येथे याही वर्षी हिंदू नववर्षाची पहाट इंडियन आयडल सारेगामा फेम सुप्रसिद्ध गायक जगदीश चव्हाण व सुप्रसिद्ध गायिका तेजस्विनी खोडकर यांच्या गोड आवाजात कार्यक्रम रंगणार आहे. त्यांच्या सोबतीला डॉक्टर देवेंद्र यादव, प्रख्यात तबलावादक नागपूर, जानराव देहाळे, बासरीवादक अमरावती, सौरभ किल्लेदार, कीबोर्डवादक नागपूर, नकुल मोरे, ॲक्टोपॅड वादक अमरावती यांची साथ असणार आहे. तरी सर्वांनी सदर कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी वंदे मातरम ग्रुप धामणगाव रेल्वेद्वारा आवाहन करण्यात आले आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.